हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला लाल माठाची भाजी दाखवणार आहे. रेसिपी अगदी सोपी आणि साधी आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे प्लीज एक लाईक नक्की करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. इथे मी लाल माठाची भाजी स्वच्छ धुवून घेते. आधी निसताना तिची फक्त पानं पानं घेतली आहेत, जर तुम्ही पाहिलं असेल तर फक्त पानं घ्यायचेत आपल्याला, देठं घ्यायची नाही आहेत. आणि मग ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही हवं तर वाफळूनसुद्धा घेऊ शकता, पण गरम पाण्यामध्ये फक्त पाच दहा पाच दहा मिनटासाठी ठेवली तरी इनफ होतं. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊ शकतो. तर आता इथे मिरच्या घेतल्या ते मी आणि लसूण घेतला आहे. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तुम्ही चिरून घातल्यात आणि लसूण ठेचून घातलात तरी काही हरकत नाही आहे, पण मिरच्या जर चिरून घालण्याऐवजी जर वाटून घातल्या तुम्ही तर खूप जास्त छान होते ही भाजी. त्यामुळे शक्यतो वाटूनच घाला मिरची आणि लसूण. आता पाच ते दहा मिनटं आपण पाण्यात ठेवली होती ही भाजी. त्यानंतरनं मी निथळून घेते, व्यवस्थित निथळून घ्यायची आणि त्यानंतरनं मग चिरायला घ्यायची आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही न चिरता केलीत तरी चालेल, पण पानं खूप मोठी मोठी असतात या भाजीची आणि चिरून घेतली की मग कसं खातानासुद्धा बरी पडते, त्यामुळे शक्यतो चिरून घ्या. या भाजीचे खूप फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे याने रक्त वाढतं, त्यामुळे प्लीज लहान मुलांना आवर्जून द्या. आणि अशा पद्धतीने केली तर लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात. मिरचीचं प्रमाण कमी ठेवायचं, हवं असल्यास तुम्हाला मिरची उभी कट करून घातली तरी चालेल, जशी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही मिरची यामध्ये घालू शकता. लहान मुलांसाठी जर करताय तर मिरची कमी घाला आणि अशा पद्धतीने करून बघा, खूप अप्रतिम होते. खूप बेसिक साहित्य लागतात या भाजीसाठी. सगळी भाजी चिरून झालेली आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतले मी. तेलामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, कांदा आपल्याला खूप जास्त लाल करायचा नाही आहे, तो फक्त मऊ होईपर्यंतच आपल्याला परतायचा आहे. अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज कांदा परततोय तोपर्यंत एक लाईक नक्की करून घ्या. आता इथे कांदा बऱ्यापैकी परतून झालेला आहे. त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये जे आपण मिरची आणि लसूण वाटला होता ते घालायचे. माझ्याकडे हिरवी मिरची नव्हती म्हणून मी लाल मिरच्या वापरल्या ते. जरुरी नाही की लालच वापरावे, तुम्ही हिरवी वापरली तरीसुद्धा चालणार आहे. पण लाल तिखटमधली वगैरे ही भाजी करू नका, कारण की ती म्हणावी अशी एवढी खास लागत नाही. शक्यतो मिरचीचाच वापर करा.
आता हे व्यवस्थित छान परतून झालेलं आहे. त्यानंतर ही भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. भाजी शिजायला किती वेळ लागतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी प्लीज जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा. तुम्ही म्हणाल सारखी सारखी तेच तेच काय सांगतीये, पण कसं आहे, मी सुद्धा एक नवीन यूट्यूबर आहे आणि नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईक खूप जास्त मोलाचं असतं. त्याचबरोबर तुमच्या कमेंटसुद्धा खूप मोलाच्या असतात. त्यामुळे व्हिडिओ पाहिल्यानंतरनं व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून कळवत जा किंवा काही सजेशन असेल तर ते सुद्धा सांगत जा. मला आवडतात तुम्ही जर काही मला सजेशन दिले तर. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया भाजीमध्ये आणि ती व्यवस्थित हलवून घेऊया, जेणेकरून कांदा, मिरची आणि मीठ सगळं एकत्रित व्यवस्थित भाजीला लागलं जाईल. सुरुवातीला हलवताना थोडा त्रास होतो, कारण की भाजी कशी फुगीर असते आणि मग ती सांडते किंवा कढई जर लहान असेल तर असं थोडंसं हे होतं, पण ती हळूहळू कमी होते. जशी आपली मेथीची भाजी शिजत आल्यावरती कमी होते, पण मेथीची भाजी फार प्रमाणात कमी होते, ही खूप जास्त कमी होत नाही जर तुम्ही नोटीस केलं असेल तर. आणि यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही, याला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालू नका. आता भाजी चेक करते मी बघा, एक तीन ते चार मिनटामध्ये आपली भाजी व्यवस्थित छान शिजत येते. त्यानंतर आता पाणी यामध्ये बऱ्यापैकी राहिलं होतं म्हणून मग मी गॅस मोठा केला आहे आणि मोठ्या गॅसवरती हिला परतून घेणार आहे, म्हणजे कसं पाणी आपलं व्यवस्थित शोषून घेतलं जाईल. मोठ्या गॅसवरती भाजी छान परतून घेतली की त्यातलं पाणी आटून जाईल आणि म्हणजे मग आपली भाजी अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. खूप कमाल लागते ही, तांदळाच्या भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागते किंवा तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you so much for watching.